जो पक्ष म्हणतो तो त्या पक्षाचा डीएनए या ओबीसीचा आहे आणि तो पक्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा महाज्योतीला ला निधी मिळत नाही, त्याच्याबद्दल आपलं मत काय?
हे बघा, भारतीय जनता पार्टी ही ओबीसीच्या मतावरच या महाराष्ट्रातल्या वाड्या वस्त्यावर गेलेली आहे. माधव आणि ओबीसीचा प्रयोग करूनच त्यांना सत्तेपर्यंत जाता आलेला आहे. त्यामुळं माधव आणि ओबीसीला बाजूला सारून जर इथल्या कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून जर हे सरकार चालवणार असतील तर त्यांना आमच्या सदिच्छा आहेत. आमच्या मागण्या खूप किरकोळ आहेत, या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, नाहीतर इथं महाराष्ट्रामध्ये ओबीसी चळवळ उभी राहील. मग डीएनए कोणाचा आहे त्याला जाब विचारला जाईल, कारखानदारांना जाब विचारला जाईल, इथल्या आमदार खासदारांना जाब विचारला जाईल आणि आमच्या हक्क अधिकाराची लढाई या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात उभी राहील.
सर, प्रश्न असा आहे की महाज्योतीवर जो अन्याय आपल्या महाराष्ट्रामध्ये केला जातो, यापूर्वी जे ओबीसी नेते आहेत आपण, म्हणजे जे काही मोठे ओबीसी नेते झाले, त्यांनी आजवर कधीच ओबीसीच्या प्रश्नावर असं आवाज उठवला नाही.
नाही, आवाज उठवत आहेत काही मंडळी ओबीसीच्या विषयी ठामपणे भूमिका मांडतायत. बहुसंख्य मंडळी घेत नाहीत, पण त्यांनीही आवाज उठवावा अशी आमची त्यांना विनंती राहील. गावगाड्यातला ओबीसी जागा झालेला आहे, पोरांना बजेट कळतं, पोरांना आपल्याला एवढे कमी पैसे का मिळतात, इतरांना कसे पैसे लाखो करोडो रुपये मध्ये मिळतात, याचा विचार, तौलनिक विचार ओबीसीची लेकरं करतायत. त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये हा जाब विचारला जाईल. आम्ही सत्ताधाऱ्यांना जसा जाब विचारतोय तसाच आम्ही ओबीसी मधल्या नेत्यांना सुद्धा हा प्रश्न विचारणार आहोत. आणि त्यांनी ते आता जे जे आता बघा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सोळा सतरा ओबीसीचे मंत्री आहेत. हे मंत्री कुणाच्या विरोधामध्ये निवडून आले, कसे निवडून आले, त्यांना मतदान कुणी केलं, हे काही नव्यानं सांगायची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्ही वेळीच सुधरा, तुम्ही सत्तेत असा विरोधात असा ओबीसीच्या प्रश्नावर बोला. ओबीसीच्या प्रश्नावर जो आमदार बोलणार नाही, जो जो मंत्री बोलणार नाही, त्या माणसांना आम्ही परत मतदारसंघामध्ये आमच्या वाड्यावर, वस्त्यावर, तांड्यावर, पाड्यावर मतं मागायला आली की आमची पोरं निश्चित त्यांना जाब विचारणार.
आता आपण ज्यावेळेस आवाज उठवला या महाज्योतीच्या प्रश्नावरती, यापूर्वी तर कोणी महाज्योतीचे जे प्रश्न आहेत त्यावर कोणीच बोललं नाही, त्या निधीबद्दल देखील कोणी बोललं नाही.
नाही नाही बोललं नाही, बोललं पाहिजे. आमचे पीएचडीचे फेलोशिपची मुलं बोलतायत, मुली बोलतायत. आम्ही आवाज उठवल्यानंतर काल आम्ही प्रेस पुण्यामध्ये घेतली, त्या प्रेसला सगळे ओबीसी पीएचडीची मुलं आलेली होती. एक गोसावीचा मुलगा आहे, एक वडाराचा मुलगा आहे, एक सुताराचा मुलगा आहे, लोहाराचा मुलगा आहे, गावगाड्यातल्या नाथपंथी डवरी गोसाव्याचा मुलगा आहे, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीची पोरं, शोषित वंचित पोरं पीएचडी व्हायला लागलेत. अरे सरकारची जबाबदारी आहे की पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्याला नोकरी दिली पाहिजे, पण ती नोकरी द्यायची राहिली बाजूला, तुम्ही साधा त्याला स्टायपंड देत नाही. म्हणून या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्याला आणि त्याच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आमची विनंती आहे, ओबीसीची पोरं आत्ता शिकायला लागलेत, आम्ही फक्त तुम्हाला स्कॉलरशिप मागतोय, आम्ही तुमचा कारखाना मागत नाही, आम्ही तुम आम्ही तुम्हाला सुतगिरणी मागत नाही, आम्ही तुम्हाला डीसीसी बँकेचं चेअरमन करा म्हणून मागत नाही, आम्ही तुमच्या खासदारकीवर दावा केला नाही. आमची लेकरं बाळं कुठंतरी तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन शिकतायत, तिथं त्यांना वसतिगृह उभं करून द्या.
एवढी तरी मागणी आम्ही तुम्हाला करायची का नाही करायची? परत आम्हीच जातीयवादी, आम्ही प्रश्न संविधानिक मांडतोय, आम्ही प्रश्न ओबीसींचे मांडतोय आणि हे माणसं मात्र त्या प्रश्नाची उत्तरं देण्याऐवजी आम्हाला पर्सनली टीका करतायत, आमच्यावर अटॅक करतायत, आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न करतायत. पण अशा बदनामीनं आम्ही थांबणारे नाही आहोत. आम्ही गावगाड्यातल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या हक्क आणि अधिकाराची लढाई मोठ्या ताकदीने या महाराष्ट्रात उभी करू.
सारथीची इम- इमारत ही फाईव्ह स्टार उभी केलेली आहे आणि ओबीसी महामंडळाचं
हे बघा, मी हा वेळोवेळी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. या महाराष्ट्राचे महाजातीयवादी अजितदादा पवार यांनी सारथीच्या बिल्डिंगसाठी एकोणीसशे करोड रुपयाची तरतूद केली. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन इमारतीचं बांधकाम चालू आहे, कोल्हापूरमध्ये चालू आहे, पुण्यामध्ये एक इमारत उभी राहिली, दुसरी औंधमध्ये उभी राहती. एकोणीसशे करोड रुपये फक्त सारथीच्या इमारत निधी म्हणून हाच अजितदादा पवार देतो. त्याच वेळी महाज्योतीला एक हजार स्क्वेअर फुटाचं खडकीला एक भाड्यानं ऑफिस घ्यावं लागतं. हा महाजातीवादी अर्थमंत्री नाही. आम्ही अजितदादा पवारांचं नाव घेतलं म्हणून वरड करणाऱ्या, बोंब ठोकणाऱ्या, ओबीसीच्या जन्माने ओबीसी असणाऱ्या माणसांना मला प्रश्न विचारायचा आहे की या ओबीसीच्या प्रश्नावर आम्ही बोलायचं का नाही बोलायचं? जन्मानं ओबीसी असून चालणार नाही, कर्तृत्वानं ओबीसी असलं पाहिजे, ओबीसीच्या प्रश्नावर बोललं पाहिजे. नाहीतर गावगाड्यातला ओबीसी तुम्हाला तुमची जागा येऊ घातलेल्या कालावधीमध्ये दाखवून देईल.
विविध पक्षातील
बरं, तर माळेगाव गाव येथील कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्या कारखान्याचं चेअरमन मला करा अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलेलं आहे.
हे बघा, हा हे ह्यांना हे कारखानदारांचे नेते आहेत, हे वतनदारांचे नेते आहेत, हे फॅमिली चालवणारी पवार प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नावाचे यांचे पक्ष आहेत. त्यामुळे ह्यांना महाराष्ट्रातला गावगाडा माहित नाही, बलुता आलुता माहित नाही, भटके विमुक्त जाती जमाती माहित नाहीत, कुणाची कुठं तीर्थक्षेत्र आहेत हे त्यांना माहिती नाही, यांची लेकरं बाळं दहावी बारावीच्या पुढे कसं शिक्षण घेतात हे यांना माहिती नाही, ऊसतोड मजुरीचं काम कोण लोक करतात हे यांना माहिती नाही. यांना एकच माहिती आहे, कारखाने चालवणे, महाराष्ट्राच्या बारा तेरा करोड जनतेच्या तिजोरीवरती दरोडा घालणं, पैसे कमवणं, वीस वीस पंचवीस पंचवीस कारखाने चालवणं. याच्या पलीकडं या पवार फॅमिलीला आणि या राज्यकर्त्या आमदार खासदार मंडळींना काहीही माहिती नाही. सत्ता कुणाचीही असो, तिथं जायचं, पद घ्यायची आणि सत्तेमध्ये बसायचं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असले तर हेच अर्थमंत्री, फडणवीस साहेब मुख्यमंत्री असले तर हेच अर्थमंत्री, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असले तर हेच त्या पदावर. चाललंय काय नक्की?
माळेगाव यात्रा येथून आपण एक लॉंग मार्च काढणार आहात मुंबईच्या दिशेने, त्याबाबत काय सांगणार?
हे बघा, ज्यावेळी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात जर कोण चॅलेंज करत असेल, कोण घुसखोरी करू पाहत असेल तर आमचे हक्क अधिकार वाचवण्याचा आम्हाला पूर्णतः अधिकार आहे. जर कोण मुंबईच्या दिशेने जात असेल तर आम्ही महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचं, भटक्या विमुक्त जाती जमातींचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या खंडोबाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन ओबीसींच्या हक्क अधिकाराची लढाई आम्ही माळेगाव खंडोबा ते मुंबईपर्यंत लॉंग मार्चच्या माध्यमातून घेऊन जाऊ आणि गावगाड्यातला ओबीसी सगळा एकत्र करू.
आता आपण आपल्या भाषणामध्ये सिद्धरामय्या यांची जे अहिंद ही संकल्पना आहे ती इथं मांडली आपल्या भाषणामध्ये. भविष्यामध्ये ओबीसी अथवा इतर म्हणजे सामाजिक आणि आणि राजकीय बदलाच्या भूमिकेतून महाराष्ट्रामध्ये मध्ये तुमच्या माध्यमातून असं काय होणार आहे का?
हे बघा, महाराष्ट्रातली जनता ठरवेल, काळ ठरवेल. पक्ष नेते आभाळातून जन्माला येत नाहीत, तिथली परिस्थिती ठरवत असते, व्हॅक्यूम ठरवत असतो, लोकांच्या समस्या, अडचणी आणि जनता ठरवत असते नेता कुणाला बनवायचं. त्यामुळं महाराष्ट्र सुज्ञ आहे. ज्या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतलाय, मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी जन्म घेतलाय, तो महाराष्ट्र इथल्या बहुजन समाजाच्या विचाराची लढाई, बहुजन समाजाच्या हक्काचं, अधिकाराचं सरकार निश्चित येऊ घातलेल्या कालावधीमध्ये बनवेल, यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण नाही.
अं, बरं.
Jay Hind News Marathi.